बोलवणे श्रुती चालवणे भिंती बैसोनिया. नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. उदका माझी वह्या ठेवणी कोरड्या, दाखवणे रोकड्या विश्वजना. नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. निळा म्हणे तिही संगेची तरणे, निळा म्हणे तिही संगेची तरणे, दिने उद्धरणे नवल कोण. नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रै समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका लंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्कृतिक प्रदेशं विधेंद्रादिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवाची.
मोरया मोरया मी बाळतान्ही, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. नमिला गणपती माऊली सारदा, नमिला गणपती माऊली सारदा. जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्त चोर प्रभू, जय जय माखन चोर. जयांची केली स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारोनी आता मस्तक माझा पायावरी, या वारकरी संतांच्या. विठ्ठल विठ्ठल. मैसी पुत्रा मुखे बोलवणे श्रुती, चालवणे भिंती बैसोनिया, नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजाधिराज भगवान श्री पांडुरंग परमात्मा, मुक्त कैवल्य तेजोनिधी आळंदी वल्लभ महावैष्णव श्री ज्ञानराज माऊली, बुद्धिदाता श्री गणेश, कलेची व विद्येची अधिष्ठात्री असणारी मा सरस्वती, माझे आई वडील, माझे गुरुवर्य, माझ्या समोर उपस्थित माझ्यापेक्षा ज्ञानानं, मानानं, वयानं, अनुभवानं उपस्थित ज्येष्ठ श्रेष्ठ कीर्तनकार वर्ग असेल, उपस्थित मातृभगिनी वर्ग, श्रोतृवर्ग, गायक, वादक आदी आदी करून सर्व कलाकार वर्ग, तुम्हा सर्वांच्या चरणी साष्टांग भावानं प्रणिपात करून भगवंताच्या नामचिंतनाला आरंभ. विठ्ठल विठ्ठल.
सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगतवंदनीय श्री तुकोबारायांचे पटशिष्य म्हणून ओळखले जाणारे आणि तुकोबारायांचे अत्यंत लाडके असे संत निळोबाराय, निळोबारायांचा फार गोड असा अभंग आणि संत संगतीची महती सांगणारा अभंग सेवेकरता. विठ्ठल विठ्ठल. बघा, ज्या उज्ज्वल भव्य दिव्य संत परंपरेमध्ये आपण जन्माला आलोय, ज्या दिव्य संत परंपरेचे आपण पाईक झालोय, ती संत परंपरा खऱ्या अर्थानं कृतार्थानं धन्य याच करिता आहे की संतांना जे जे काही सांगितलं ते या सर्व विश्वामध्ये श्रेष्ठ मानलं गेलं. ऐका, संत काय सांगतात? सर्व्यापी सुखीन संतु सर्वे संतो निरामया सर्वे भद्राणी पश्यंतु मा कश्चित दुःखम आपनुयात. आता याचा सोपा साधा अर्थ म्हणजे या जगात कुणीच दुःखी नसावं अशी भव्य आणि दिव्य स्वरूपाची मागणी प्रथमतः जर कुठे झाली असेल तर ती माझ्या भारत देशात झालेली आहे. यापुढे जाऊन संत सांगतात, अयम निजो परो वेत्ती गणना लघुचेतसाम उदार चरितानाम तू वसुधैव कुटुंबकम. आणि वसुधैव कुटुंबकम म्हणजे माझ्या माऊलीच्या भाषेत सांगायचं झालं तर हे विश्वची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपण जाहला. अहो, फक्त आपलं घर नाही, फक्त आपलं गाव नाही, फक्त आपला तालुका नाही, जिल्हा नाही, राज्य नाही, देश नाही, तर समग्र विश्व आपलं घर म्हणायला लावणाऱ्या पुण्य आणि पावन अशा भारतामध्ये नवे नवे महाराष्ट्रामध्ये आपला जन्म झालाय. आणि मला नाही वाटत यापेक्षा मोठं भाग्य असलं पाहिजे महाराज. विठ्ठल विठ्ठल. आणि या महाराष्ट्रातील देहू गावचे सुप्रसिद्ध साधू तुकोबारायांचे पटशिष्य असणारे निळोबाराय, निळोबारायांचा फार गोड अत्यंत साधा सोपा वरकरणी पाहिलं तर संतांच्या अवताराचं कार्य सांगणारा हा अभंग आपल्याला वाटतो, पण जर त्याच्या गूढार्थात जर आपण गेलो तर संत संगतीमध्ये माणसाच्या जीवनाचं भलं कसं होतं याचा एक सुंदर असा मिलाप या अभंगामध्ये घातलेला आहे. आता सर्वात आधी ऐका, या अभंगावर आपण विस्तृत विवेचन करणारच आहोत, यात काही शंका नाही, परंतु वक्त्याचं प्रधान कर्तव्य या न्यायानं थोडासा परिहार देते, कारण आपल्या सर्वांनाच ज्ञात आहे पुण्यभूमी पावन क्षेत्र असणारं आपलं गुरुवर्य श्री तात्या महाराज महापुरुष यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आपलं हे श्रीगोंदा गाव आणि त्याचबरोबर श्री भैरवनाथाच्या समोर आज आपण, मला वाटतं आज दुसरा दिवस आहे हो ना, कालपासून आपल्या या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. आणि बघा आपण सगळी उत्सवप्रिय मंडळी आहेत हो की नाही. भारतीय संस्कृतीमध्ये बघा एक झाला की एक झाला की एक उत्सव चालू चालूच वर्षभर आपली उत्सवांची मांदियाळी चालू असते का. आपण सगळे उत्सवप्रिय मंडळी आहेत. आणि माझे नाथबाबा सांगतात की बघा एखादा जर एकटा मनुष्य, ऐकताय ना तुम्ही सगळे, एकटा मनुष्य जर उत्सव करण्यामध्ये समर्थ असेल ना, जर उदार असेल, आर्थिक बळ असेल तर त्यानं तो नक्की करावा. काय करावा? नक्की करावा. पण त्याचं आर्थिक बळ जर कमी पडत असेल ना तर आपण सगळ्यांनी मिळून उत्सव केले पाहिजे. नाथबाबा सांगतात असल्या सामर्थ्य वैभव स्वये करावे सकळ उत्सव, नातरी मिळून या सर्व महामहोत्सव करावे. विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणून या उत्सवानिमित्त आपण इथं जमलेलो आहेत, बरोबर. त्याचबरोबर माझे तुकोबाराय सांगतात की उत्सव केल्यानं काय होतं, ऐका, उत्सव केल्यानं काय काय होतं आपल्याला एकतर आनंद मिळतो, पहिली गोष्ट, साधा सोपं काय, कुठलाही उत्सव असला की आपण आनंद विभोर होऊन त्या उत्सवाचा आनंद लुटत असतो, बरोबर. तुकोबाराय म्हणतात जेव्हा जेव्हा देवाचा उत्सव होतो की नाही, हा जेव्हा जेव्हा देवाचा, तुझ्या रूपाचा, तुझ्या गुणाचा उत्सव म्हणजे काय असतो, देवाच्या लीलेचं वर्णन करणं, संतांच्या कार्याचं वर्णन करणं, जेणेकरून संतांच्या कार्याने, संतांच्या मार्गाने आपण जात असताना संतांनी दाखवलेली वाट आपल्या जीवनामध्ये योग्य मार्गदर्शन करत असते, बरं का. पण फार गोड वाक्य मी काल येता येता गाडीमध्ये वाचलं, असं सांगतात की आज आपण प्रत्येक मोठ्या मोठ्या रस्त्याला साधू महापुरुषांची नावं देतोय, बरोबर. हा, प्रत्येक मोठ्या मोठ्या महामार्गाला साधू पुरुषांची नावं देतोय आणि त्या रस्त्यानं चालतोय, पण साधू महापुरुषांनी दाखवलेल्या रस्त्यानं मात्र कोणीच चालायला तयार, रस्त्याला नावं देतोय पण त्यांनी दाखवलेल्या रस्त्यानं चालायला तयार नाहीत आपण आज, फक्त नावं दिलीत. तुकोबाराय म्हणतात की या साधू संतांच्या उत्सवामध्ये देवा तुझ्या रूपाचं जर वर्णन होत असेल, तुझ्या गुणाचं जर वर्णन होसेल ना होत असेल ना, तर त्या गुणाच्या आधारे, रूपाच्या आधारे मी माझं जीवन अंतर्बाह्य पवित्र करून घेतो. कसं? पवित्र होईना चरित्र उच्चारी, रूपाच्या आधारे गोचरिया, रूपाच्या आधारे रूपाच्या आधारे गोजरिया,
पवित्र होईल चरित्र उच्चार रूपाच्या आधारे गोजरिया,
पवित्र होईन पण कसं? चरित्र उच्चारे रूपाच्या आधारे गोजरिया. तुझ्या रूपाच्या आधारानं, तुझ्या गुणाच्या आधारानं मी माझं जीवन आंतरबाह्य कसं करून घेईल? पवित्र करून घेईल. ऐका, या जगाच्या पाठीवर जर विचार केला तर माझ्या निळोबारायांचं जीवन जर आज आपण पाहिलं ना, कारण हा अभंग निळोबारायांचा आहे, फार गोड वर्णन करतात, पण त्याआधी निळोबाराय नेमकं कोण आहेत, निळोबारायांचा अधिकार काय आहे हे आपण थोडंसं पाहिलं पाहिजे. कारण कुठल्याही व्यक्तीचा, कुठल्याही गोष्टीचा अधिकार कळाल्याशिवाय त्याचं महत्त्व कळत नाही, बरोबर? कुठल्याही गोष्टीचं महत्त्व जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा आपल्याला त्याचा अधिकार कळत असतो. माझे निळोबाराय कोण आहेत दोन वाक्यात सांगते तुम्हाला. बघा, ज्या तुकोबारायांनी चौदा दिवसाचं अनुष्ठान मांडलं आणि देव स्वतः त्यांना भेटायला आले, दर्शन दिलं, पण माझ्या निळोबारायांचा अधिकार एवढा मोठा आहे की बेचाळीस दिवसाचं अनुष्ठान मांडलं, पण कधी, का, कसं? जेव्हा माझ्या निळोबारायांना कळालं की माझे तुकोबाराय आता वैकुंठाला गेले, मला दर्शन दिलं नाही. आणि खरा भक्त जो असतो ना, गुरुच्या दर्शनासाठी आतुरलेला असतो, आसुसलेला असतो. आणि माझ्या निळोबारायांचे गुरु म्हणजे तुकोबाराय. तुकोबाराय वैकुंठाला गेले, निळोबारायांना काही माहित नाही, बातमी आली नाही. पण जेव्हा पंढरपूरमध्ये तुकोबारायांचे पुत्र नारायण महाराज यांच्याकडून घडलेला वृत्तांत कळाला आणि माझ्या निळोबारायांनी अनुष्ठान मांडलं. एक दिवस नाही, दोन दिवस नाही, पंधरा दिवस नाही, तब्बल बेचाळीस दिवसाचं अनुष्ठान माझ्या निळोबारायांनी मांडलं. आपल्याला उपवास असला, फळं फराळीचं खाल्लं तरी संध्याकाळी पोटात कसं तरी होतं, होतं की नाही? आणि आता उपवास तर एवढे चांगले झालेत की रोज एकादशी असली तरी काही वाटणार नाही, बरोबर की नाही? रोज एकादशी असली तरी काही वाटत नाही. पण माझ्या निळोबाराय बेचाळीस दिवस अन्न पाण्याशिवाय राहिले आणि बेचाळीस दिवस झाले. आता देवाला वाटलं की जर माझ्या भक्ताचं काही अनहित झालं तर माझ्या भक्तीला काय लागेल? कलंक लागेल ना.
मग तुकोबाराय काय जायचे दिसनात, स्वतः परमात्मा निळोबारायांकडे आले. आ कुणासाठी अनुष्ठान मांडलं? कुणासाठी होतं? तुकोबारायांसाठी. पण साक्षात परमात्मा तिथं आले. निळोबारायांना काही भान नाही बर का. निळोबाराय त्यांच्या अवस्थेमध्ये मग्न झालेले असताना पांडुरंग परमात्मा समोर उभा आहे निळोबारायांच्या आणि निळोबारायांना म्हणतोय, निळोबा मी आलोय, डोळे उघडा. आत्ताच नाही बाबा, अजून थोडस अजून, बरोबर आहे बरोबर आहे, फक्त असं नाही बाबा, अजिबात माझा तसा भाव नव्हता, फक्त मला सांगायचं होता दृष्टांत पुढे आणि मग चरणाला यायचं होतं. निळोबारायांसमोर साक्षात परमात्मा आले बरं का, आणि निळोबाराय त्यांना प्रश्न विचारतात, बाबा म्हणा प्रमाण म्हणा.
पार्थिला वाचोनी आला सीता, पार्थिला वाचोनी आला सीता, पार्थिला वाचोनी आला सीता.
म्हणजे निळोबाराय म्हणतात, येथे तुझ लागी बोलाविले कोणी आणि प्रार्थिल्या वाचून आला सिका. अरे तुला बोलवलं नाही, तुझ्यासाठी बसलो नाही इथं बरं का.
निळामने तुझ नळपती देवा, तुकयाचा दावा करीतसे, तुकयाचा दावा करीतसे, तुकयाचा दावा करीतसे. निळामने तुझ नळपती देवा,
निळोबाराय म्हणतात, निळा म्हणे तुझ नोळ खोजी देवा, ओळखत नाही देवा, तुझ्यासाठी बसलो नाही इथं, मी माझ्या तुकयाचा धावा करीत असे. आणि तुकोबारायांचा धावा करत असल्यामुळं आणि देवाला तर तोंडावर सांगितलं महाराज तुला ओळखत नाही, आम्ही बसलोय तुकोबारायांसाठी. मग साक्षात माझे तुकोबाराय निळोबारायांसाठी वैकुंठावरून परत आले. अहो ही साधी गोष्ट नाहीये, हे वाटतं सोपं वाटतं का आपल्याला? वैकुंठावरून एखाद्या भक्तासाठी माझे निळोबाराय जर परत येत असतील तर माझ्या निळोबारायांचा अधिकार किती मोठा असेल. विठ्ठल विठ्ठल. ऐका, आणि आता माझे निळोबाराय या अभंगात आपल्याला फार गोड सांगतात. ऐका, या जगाच्या पाठीवर तीन गोष्टी अलौकिक असतात बरं का. लक्ष आहे ना तुमचं सगळ्यांचं? थोड्या माना वगैरे हलवायच्या बरं का. हा, या जगाच्या पाठीवर तीन गोष्टी कशा असतात? अलौकिक असतात. पहिलं आहे देव, दुसरं आहे नाम आणि तिसरं आहे संत. विठ्ठल विठ्ठल. आता या तीन अलौकिक गोष्टी पुढच्या तीन गोष्टीमध्ये अडकत नाहीत. बघा, देव आहे ना, देव स्वतः कसा आहे? अलौकिक आहे, म्हणून तो लौकिकामध्ये अडकत नाही. बघा, दुसरं म्हणजे देव पंचमहाभूतामध्ये अडकत नाही. आणि तिसरं महत्वाचं म्हणजे देव काळामध्ये अडकत नाही, काळ त्याच्या अधीन आहे. आता दुसरा मुद्दा देवाचं नाम. देवाचं नाम कसं आहे? नाम सुद्धा अलौकिक आहे, कारण ते लौकिकाला कळत नाही. दुसरा मुद्दा, नाम सुद्धा पंचमहाभूतामध्ये अडकत नाही आणि नाम सुद्धा काळाच्या अधीन नाही, तर काळ नामाच्या काय आहे? अधीन आहे. तिसरा मुद्दा, संत सुद्धा अलौकिक आहेत, पंचमहाभूतामध्ये अडकत नाहीत आणि काळाची त्यांच्यावर सत्ता असते. आता प्रत्येकाचं एक ओझरतं एक एक उदाहरण बघून आपण पुढे जाऊ. सगळ्यात पहिला म्हणजे देव. देव अलौकिक आहे. कसा आहे देव? अलौकिक का आहे? कारण तो लौकिकाला कळत नाही. कसा लौकिकाला कळत नाही महाराज? माझे तुकोबाराय देव घेऊन आले बरं का, देव घेऊन आले. लोक काय म्हणाले? तुकोबाराय म्हणतात देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पुसोनी. आणि देव आलं, तुकोबारायांना लोक म्हणाले देवा तुकोबाराय देव न लगे देव, देव लागत नाही आम्हाला का? जर सामान्यांना लौकिकाला जर देव कळाला असता तर महाराज असं म्हणाले असते का? म्हणून माझा परमात्मा लौकिकामध्ये अडकत नाही. दुसरा मुद्दा, देव पंचमहाभूतामध्ये अडकत नाही. कसा अडकत नाही महाराज? कारण देवाची सत्ता कशी आहे? तुझी या सत्तेने वेदांशी बोलणे आणि सूर्याशी चालणे तुझी या बळे. अहो वृक्षाचेही पान हाले त्याची सत्ता. आपण म्हणतो की नाही, झाडाचं पान सुद्धा देवाच्या सत्तेशिवाय हालत नाही. मग मला सांगा, जर सूर्य म्हणजे एक पंचमहाभूतच आहे की नाही, आकाश हे सूर्य जर देवाच्या सत्तेशिवाय उगवू शकत नाही, मावळू शकत नाही, याचा अर्थ काय? तर देव पंचमहाभूतामध्ये अडकत नाही. आणि तिसरा म्हणजे दक्षिणचा राजा असणारा काळ, या काळाची सत्ता देवावर चालत नाही, तर तो काळ देवाचा गुलाम आहे.
तुकया घरी राबतते, तुकया घरी राबतते, तुकया घरी राबतते, तुकया घरी
काळ गुलाम सलाम करी तुकया घरी राबतसे. ऐका, देवाचं उदाहरण चाललंय बरं का, पण देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. कसं आहे, आपल्याला सगळ्यांना मिळून मिसळून घ्यायचंय बरं का. जसं माझ्या हाताला येईन तेवढं ओढून घ्यायचा मी प्रयत्न करेल, फक्त माझ्या हाताला येईन असं म्हणा. बरोबर सांगितलं, थोडा पुढं विषय येणार होता, पण आधी आलं तरी हरकत नाही महाराज, कारण संत आणि देव वेगळे नाहीत. म्हणून चला, देवावर काळाची सत्ता, देवावरच काळाची सत्ता आहे, काळाची सत्ता देवावर नाही का? बघा तुमचं असं झालं की माझं असं होतंय बरं का. <laughs> म्हणून पुढचा मुद्दा असा आहे की देवाचं नाम सुद्धा अगदी तसंच आहे. दुसरा मुद्दा काय, देवाचं नाम. नाम सुद्धा कसं आहे, नाम देवाचं अलौकिक आहे. आणि जर ते लौकिकाला कळालं असतं ना महाराज, तर आम्ही सगळ्यांनी विठ्ठल विठ्ठल म्हटल्यानंतर तुम्ही सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणाले असते. मग म्हणता का तुम्ही? नाही म्हणता, अजून नाही म्हणता.
<laughs> हे बरं आहे म्हणजे, आहे की नाही? आम्ही जेव्हा विठ्ठल विठ्ठल गजर करतो तेव्हा आपोआप जर हृदयातून विठ्ठल विठ्ठल निघत असेल तर तो लौकिकांना, तरच लौकिकाला नाम कळतं महाराज. अहो देवाचं नाम किती सोपं आहे ना. मला सांगा, राम या शब्दामध्ये काही अडचण आहे का म्हणायला? कुठं उकार, कुठं जोड अक्षर आहे का? काहीच नाही ना. राम कृष्ण म्हणायला तरी थोडंसं अवघड आहे, बरोबर? आणि आपली सोय करून दिलेली महाराज, आहे की नाही? राम म्हणायला काही अवघड नाही, तरी सुद्धा आपल्याला राम म्हणायचा कंटाळा येतो का? कारण राम नाम लौकिकाला कळत नाही ना. देवाचं नाम सोपं आहे एवढंच नाही, देवाचं नाम गोड सुद्धा आहे. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, पण मन माझे केशवा काबाने घे, बरोबर की नाही? भगवंताचं नाम कसं आहे हो? गोड सांगितलेले. किती गोड आहे? अ किती गोड गोड तुझे नाम, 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 माझ्या विठ्ठला, माझ्या विठ्ठला, माझ्या विठ्ठला, माझ्या विठ्ठला, किती गोड गोड तुझे नाम, किती गोड गोड तुझे नाम, माझ्या विठ्ठला, माझ्या विठ्ठला, माझ्या विठ्ठला, माझ्या विठ्ठला, किती गोड गोड तुझे नाम, किती गोड गोड तुझे नाम, किती गोड गोड तुझे नाम, माझ्या विठ्ठला, माझ्या विठ्ठला, किती गोड गोड तुझे नाम. देवाचं नाव कसं आहे? गोड सांगितलेलं आहे, पण आपल्याला घ्यायला ते आवडत नाही. मला सांगा, देवाचं नाव मी सांगितलं मगाशीच, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, जिव्हे गोड तीन अक्षरांचा रस, अमृत जयास फिके पुढे. अहो अमृत सुद्धा फिकं पडेल देवाच्या नामापुढं, एवढं देवाचं नाम कसं आहे? गोड आहे की नाही? देवाच्या नामाचा महिमा कसा आहे महाराज? काय झालं, रामायणातला फार गोड प्रसंग आहे.
जेव्हा प्रभू रामचंद्रांचं नाव त्या दगडावरती लिहिलं आणि दगड तरला, ही बातमी सगळीकडे पसरली बरं का, सगळीकडे पसरली की राम नामाने दगड तरतोय. काय होतंय? राम नाव लिहिलं की दगड तरतोय. लंकेपर्यंत बातमी पोहोचली. मग आता काय झालं, रावणाचं मार्केट थोडं डाऊन झालं. राम नावाने काय होतंय, दगड तरतोय आणि सेतू बांधत बांधत आता सगळी सेना लंकेला येणार. रावणाचं काय झालं, आणि मग रावणाचं मार्केट डाऊन झाल्यामुळं रावणाला वाटलं आपले कधी तिकडे जातील सांगता येत, कारण सध्या कोण कधी कुठे जाईल सांगता येत नाही, बरोबर की नाही. मग आता काय करायचं काय करायचं, रावणाने एक युक्ती लढवली. रावण म्हणे घाबरू नका, राम नावाने दगड तरतो ना, पण माझ्या हाताने सुद्धा दगड तरतो म्हणे. मग सगळे म्हणाले प्रात्यक्षिक करून दाखवा, बरोबर की नाही, आम्हाला दूध का दूध और पाणी का पाणी इथंच सिद्ध होईल. मग रावणानं काय केलं, एक मोठा दगड घेतला, दगड घेतला आणि पाण्यात टाकला. तरला ना तो, बघता काय, रावणानं घेतलेला दगड सुद्धा तरला. पण आता झालं कसं, मग रावणाचं सुद्धा मार्केट वाढलं, रावणाचा पण दगड तरतो, रावणाचा पण दगड तरतो. असं झाल्यानंतर सगळ्यांना मान्य झालं महाराज, पण माझ्या मंदोदरी मातेला काही ते मान्य झालं नाही. मंदोदरीला वाटलं काहीतरी गोंधळ घातलाय आपल्या यांनी, काहीतरी गोंधळ घातलेला आहे. मग रावण जेव्हा महालामध्ये आले ना, महालामध्ये आले तेव्हा मंदोदरीनं विचारलं की रामाच्या हातानं दगड, रामाच्या नावानं दगड तरेल यात काही शंका नाही, याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, पण तुमच्या हातानं दगड कसा तरला मला सांगा, मी काही कोणाला सांगत नाही. हा, कुणी विचारलं? मंदोदरीनं विचारलं. म्हणे तू बोलतेस तू बोलतेस ते अगदी योग्य, मग तुम्ही काय केलं असं की तुमच्या हातून दगड तरला? म्हणे मी काहीच केलं नाही, दगडाला घेतलं, दगडाच्या जवळ गेलो आणि सांगितलं बुडालास तर तुला रामाची शपथ आहे. काय? बुडालास तर रामाची शपथ आहे. म्हणजे शत्रूला सुद्धा आपल्या देवाचं नाव घेऊनच आपली इज्जत राखता येते. एवढं माझ्या देवाचं काय नाव? घोडे महाराज. मग ते नाव पंचमहाभूतात कसं अडकेल? नाव सुद्धा पंचमहाभूतामध्ये.